महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे आज या ठिकाणी आपण बघत आहोत, या झाडाला सगळे दाबण, काळ्या बाहुल्या, चिठ्ठ्या असं लावून बऱ्याच ठिकाणी की त्या व्यक्तीची नावं लिहिलेली आहेत आणि त्या व्यक्तीचं जर का वाईट व्हावं, करणी झालेली असेल किंवा करणी काढण्यासाठी, करणी घालण्यासाठी म्हणून या पद्धतीने झाडाला असं काय केलं जातं, हे खिळे ठोकले जातात आणि लोकांच्या मनामध्ये एक दहशत निर्माण केली जाते. आणि हे जेव्हा मी पेपरमध्ये वाचलं तेव्हा मनामध्ये असं झालं की अरे च्या माणसांच्या वरती ही करणी केली जाते आणि हे दाबणं त्या झाडांना टोचून मारून झाडं ही दुःखी केली जातात त्याच्यामध्ये. आणि वृक्षतोड, आपण झाडे लावा आणि झाडे वाचवा म्हणतो, परंतु काही समाजातल्या प्रवृत्ती, वाईट प्रवृत्ती आहेत, भोंदू बाबा वगैरे लोकांची लुबाडणूक फसवणूक करून काय करतात ते इथं ते या पद्धतीने बाहुल्या वगैरे लावतात.
फोटो पण आहेत.
आज महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती पोलीस स्टेशनला जाऊन सांगितलं की या या पद्धतीने आज आम्ही इथल्या बाहुल्या वगैरे झाडाच्या काढणार आहेत आणि ते झाड आम्ही करणीमुक्त करणार आहोत. जसं माणसांच्या मनातल्या अंधश्रद्धा दूर करण्याचा प्रयत्न करतो त्या पद्धतीनं झाडाच्याही झाडामध्ये ज्या अंधश्रद्धा आहेत म्हणून ते खिळे ठोकले जातात, ते सर्व आज काढून आम्ही झाडाला मुक्त करणार आहोत करणीतून. माणसाबरोबर झाडंही आज या करणीतून मुक्त होतील. आणि मला इथल्या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना पण असं सांगावंसं वाटतं की या ठिकाणी बरेचसे बाबा बुवा भगत आहेत, त्यांच्यावरती की अशा पद्धतीचं परत कुठलंही कृत्य हे अशा पद्धतीने होता कामा नये, हे एवढंच आम्हाला त्यांना सांगायचं. त्या पद्धतीने इथे एक बोर्ड लावण्यात यावा पोलीस स्टेशनच्या मार्फत की जेणेकरून लोकही फसणार नाहीत आणि झाडंही वाचतील.
तुमची मागणी राहील.
माझी मागणी.